शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी सर्वात मोठी बातमी. राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी जबाबदारी लवकरच. मित्रांनो, नितीश कुमारांनी काढला भाजपचा जाहीर पाठिंबा. देशाच्या राजकारणात काल रात्री घडली सर्वात मोठी घडामोड. नेमकं काय घडतंय राज्याच्या नव्हे देशाच्या राजकारणात? मित्रांनो, उद्धव ठाकरेंसह शरद पवार भाजपच्या बाजूला, नेमकं काय घडलंय? राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि काँग्रेसमुळं उद्धव ठाकरेंना यश आले नाही, याचीच प्रचिती आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंसह शरद पवारांना देखील जाणून आली. त्याचवेळीच केंद्रातील खूप मोठ्या हालचाली वाढत चालल्या होत्या. केंद्रामध्ये चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांना मात्र भाजपा दूर करू पाहत होती. नवे नवे त्यांचे पक्षच फोडण्याच्या नादात सध्या त्यांच्या पक्षाचे तुकडे करण्याची सध्या भाजपने तयारी सुरू केली होती. याचीच कुणकुण नितीश कुमार यांना लागली, चंद्रबाबू नायडू यांना लागली आणि त्यांनी आता मात्र भाजपचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. इकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेंना बाजूला करून उद्धव ठाकरेंनी राज्यातील भाजप नेत्यांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला असून आदित्य ठाकरे यांनी आतापर्यंत 4 वेळा देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी गेल्यात. भाजपला सॉफ्ट कॉर्नर देत इकडे शिंदेंना मात्र उद्धव ठाकरे जबरदस्त टार्गेट करत असताना दिसतंय. अशाच वेळी केंद्रातील नितीश कुमारांसह चंद्रबाबू नायडू यांना जर सत्तेतून त्यांना बाहेर निघाले तर मात्र इकडे महाराष्ट्रात पुन्हा उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन शरद पवारांची देखील साथ घेऊन देशाच्या राजकारणामध्ये स्थिर सरकार देण्याचा भाजपचा प्रयत्न राहणार आहे. उद्धव ठाकरेंचे 9, राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 असे मिळून 17 खासदार जर भाजपच्या बाजूने आले तर मात्र केंद्रात भाजपला कोणी त्यांच्या सत्तेला सुरुंग लावू शकत नाही अशी स्थिती तयार होईल. याच्याचमुळे सध्या राज्याच्या राजकारणातून वारे वाहू लागलेत ते उत्तर भारतातील दिल्लीच्या दिशेने. याची काल सिल्वर ओकवरती बैठक झाली आणि बच्चू कडू यांनी म्हटल्याप्रमाणे देशाच्या नव्हे तर राज्याच्या राजकारणात हा मोठा भूकंप घडवून आणून देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरे, शरद पवार भाजपच्या बाजूने जाऊन उभे राहतील आणि हाच महाराष्ट्राच्या राजकारणाचा पूर्ण उदय असेल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये नितीश कुमारांना बाजूला करून नेमकं काय घडतंय हे पाहावं लागेल. मात्र नितीश कुमार यांनी आपली बाजू साफ करत मणिपूरमध्ये भाजपचा थेट पाठिंबा काढला आहे. आगामी काळात देशाच्या राजकारणात काय घडतंय पाहावं लागेल. मात्र नितीश कुमारांनी भाजपची चाल वेळीच ओळखली आणि आता भाजपा एकटी पडण्याच्या नादात असताना उद्धव ठाकरे त्यांना हात देतील का, हा देखील मोठा विषय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या विषयावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.